नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक 23 सितंबर 2025 रोजी नांदुरा तालुका दहिवडी गट ग्रामपंचायतीविरोधात संतप्त गावकऱ्यांचे भीक मागवा आंदोलन. सरपंच सदस्यांना जाग आणण्यासाठी अनोखा प्रयोग. नांदुरा तालुका दहिवडी गट ग्रामपंचायत 1 नंबर पूर्णपणे निकामी झाली आहे. गेल्या 12 महिन्यांपासून आरओ मशीन बंद असून गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. यावर कोणतीही दखल न घेणाऱ्या सरपंच व सदस्यांना आता गावकऱ्यांनी सरळ आव्हान दिले आहे. येत्या सप्टेंबर 27 रोजी गावकरी भीक मागून जमा केलेले पैसे ग्रामपंचायतीला सुपूर्द करणार असून याच पैशातून आरओ मशीन दुरुस्त करा आणि मसानभूमीकडे जाणारा रस्ता तयार करा, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. श्री उघडा सखाराम ब्राह्मणे, विनय ब्राह्मणे, राहुल ब्राह्मणे व इतर गावकरी मंडळी गेल्या काही दिवसांपासून गावात घराघरातून फिरून पैसे गोळा करत आहेत. हा संपूर्ण निधी ते सप्टेंबर 27 रोजी दहिवडी बुद्ध विहार समोर ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करणार आहेत. गावकऱ्यांचा आरोप आहे की ग्रामपंचायत केवळ नावाला आहे. निवडणुका आल्यावर मोठमोठ्या आश्वासनांचा पाऊस पाडणारे सरपंच सदस्य निवडून आल्यावर मात्र गायब होतात. आम्ही किती वेळा सांगितले, निवेदनं दिली, तक्रारी केल्या, पण कुणीच लक्ष दिले नाही. आता जनता निवेदनं देऊन देऊन थकली आहे. गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट आहे आणि मृतदेह वाहून नेण्यास योग्य रस्ताच नाही, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. गावकरी पुढे म्हणतात, आता आम्ही ठरवले आहे की आम्हीच पैसे जमवू आणि ग्रामपंचायतीला देऊ, जेणेकरून त्यांच्या निद्रिस्त मनाला जाग येईल. जर प्रशासनाने यानंतरही उपाययोजना केल्या नाहीत, तर आम्ही आणखी मोठे आंदोलन करू. गरज पडल्यास तहसीलदार, जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद अधिकाऱ्यांकडे मोर्चा काढून औपचारिक तक्रार देऊ आणि प्रशासनाचा तीव्र निषेध करू. या रोखठोक आंदोलनामुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून सरपंच व सदस्यांनी याकडे गांभीर्याने पाहून तातडीने आरओ मशीन दुरुस्ती व मसानभूमी रस्त्याचे काम सुरू करावे, अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा गावकरी आणखी तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभे करण्यास तयार आहेत.
उघडला भाऊ, हे काय चालू आहे बुवा? हे काय चालू आहे?
हे भीक मागवा आंदोलन चालू आहे आरो प्लांटसाठी आणि आमच्या स्मशानभूमीला रस्ता नाही, त्यासाठी हे खडीकरण करू, रस्ता करू, आरो प्लांट चालू करू, त्यासाठी हे पैसे जमा करतो, ग्रामपंचायतीला देतो आणि आरो प्लांट चालू करतो.
ग्रामपंचायतची सोय नाही का?
काहीच नाही, पैसे नाही, म्हणून तर भीक मागून राहिलो ना.
असं आहे का?
ग्रामपंचायतला तीन ते चार खेप सांगूनही ग्रामपंचायत ऐकत नाही. जो ग्रामपंचायतला येणारा निधी आहे, ते ग्रामपंचायत कुठे ठेवते हे आम्हाला माहित नाही.
आम्ही माहिती मागितली ग्रामसभेमध्ये, ते दिली नाही. आता 27 तारखेला ग्राम सनद हे आम्ही घेणार आहे, नंतर सांगू सगळं काय प्रोसिजर.
आरो किती दिवसापासून बंद आहे?
एका वर्षापासून बंद आहे.
कोण्या सदस्याचा, कोण्या सरपंचाचा पुढाकार नाही काय?
काहीच नाही. त्यासाठी गावकरी आहे म्हणून या नात्यानं मला करावं लागते.
ठीक आहे भाऊ.